नमस्कार स्वामी भक्तांनो, आज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुमच्या आयुष्यात चालू असलेली एक तरी मोठी समस्या कमी होईल. कारण आज आपण बोलणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची अशी सेवा जी केवळ 10-15 मिनिटात करता येते, पण तिचा परिणाम आयुष्यभर टिकतो. नोकरीचा ताण असो, पैशाची अडचण असो, घरातील कलह असो किंवा मनाची अस्वस्थता, स्वामी सेवा ही प्रत्येक समस्येवर उपाय आहे. दिंडोरी प्रणीत मार्गानुसार सांगितलेली ही सेवा लाखो भक्तांच्या अनुभवातून सिद्ध झाली आहे. चला तर मग स्वामी सेवा का करावी, कशी करावी, कोणत्या चुका टाळाव्यात आणि ही सेवा आयुष्य कसं बदलते हे सर्व सविस्तर समजून घेऊया. स्वामी सेवा का करावी? भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराज हे फक्त देव नाहीत, ते जिवंत गुरु आहेत. जो माझा आहे त्याचा योगक्षेम मी स्वतः सांभाळतो, हे वाक्य त्यांनी केवळ सांगितले नाही, तर अनुभवातून सिद्ध करून दाखवले आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात माणूस सर्वात जास्त त्रस्त आहे मनाने. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून मन अस्वस्थ, घाबरलेलं, ताणलेलं असतं. स्वामी सेवा ही सर्वात आधी मनाला शांत करते. मन शांत झालं की विचार बदलतात, विचार बदलले की निर्णय बदलतात आणि निर्णय बदलले की आयुष्य बदलतं. दुसरं कारण म्हणजे कर्मबंधनं कमी होणं. आपण नकळत अनेक चुका करतो, चुकीचे शब्द बोलतो, चुकीचे विचार करतो, त्याचं ओझं आपल्या प्रारब्धावर येतं. स्वामी सेवा ही त्या कर्मांचं शमन करते. गुरुचरित्रात स्पष्ट सांगितलं आहे की गुरुची सेवा हीच खरी तपस्या आहे. तिसरं कारण म्हणजे संरक्षण. नकारात्मक शक्ती, भीती, वाईट विचार, अपयशाची छाया हे सगळं स्वामी सेवेमुळे दूर राहतं. अनेक भक्त सांगतात की सेवा सुरू केल्यानंतर अपघात टळले, मोठे आजार टळले, संकट येऊनही नुकसान झालं नाही. चौथा कारण म्हणजे भौतिक सुख. काही लोक म्हणतात भक्ती म्हणजे संसार सोडणं. नाही, स्वामी सेवा संसारात राहूनच करायची आहे. नोकरी, व्यवसाय, घर, पैसा हे सगळं नीट चालावं यासाठीच स्वामी सेवा आहे. आता प्रश्न येतो, स्वामी सेवा कोण करू शकतो? उत्तर खूप सोपं आहे. स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत, शिकलेला, न शिकलेला, कोणालाही स्वामी सेवा करता येते. कुठलाही बंधन नाही, फक्त श्रद्धा आणि सातत्य हवं. स्वामी सेवा कधी करावी? सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर. वेळ निश्चित असेल तर उत्तम, पण वेळ नसेल तरी चालेल. स्वामी म्हणतात, जशी जमेल तशी सेवा करा.
आता आपण प्रत्यक्ष स्वामी सेवा कशी करायची ते टप्प्याटप्प्याने पाहूया. ही सेवा 4 भागांत विभागलेली आहे: तयारी, नैवेद्य, जप व वाचन, आरती व समापन. पहिला टप्पा तयारी. सेवेपूर्वी शक्य असल्यास स्नान करा. स्नान शक्य नसेल तर हातपाय तोंड धुवा. स्वच्छ कपडे घाला. फार नियमात अडकू नका. स्वच्छता म्हणजे बाहेरची आणि आतली दोन्ही. मनात राग, द्वेष, मत्सर असेल तर 2 मिनिटे शांत बसा आणि स्वामींचं नाव घ्या. घरात स्वामी समर्थांची छोटी मूर्ती किंवा फोटो ठेवा. राजयोगी स्वरूप, वटवृक्षाखाली बसलेले स्वामी किंवा ब्रह्मांड नायक स्वरूप, जे उपलब्ध असेल ते चालेल. पाटावर स्वच्छ कपडा घालून मूर्ती ठेवा. दिवा लावा, एक वात चालेल. अगरबत्ती लावा. फुलं असतील तर फुलं, नसतील तर फक्त मनातली श्रद्धा. तुळशीपत्र असेल तर अर्पण करा. दुसरा टप्पा नैवेद्य. भक्तांनो, स्वामींना फार मोठा नैवेद्य लागत नाही. भाजी भाकरी, पोळी भाजी, दूध साखर, फळ, जे घरात असेल ते. आज नाही जमलं म्हणून नैवेद्य टाळू नका. एक घोट पाणी देखील प्रेमाने दिलं तरी स्वामी स्वीकारतात. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात एक तुळशीचं पान टाका. नैवेद्य समोर ठेवून 3 वेळा ओम प्राणाय स्वाहा म्हणत पाणी फिरवा. त्यानंतर मनात म्हणा, स्वामी माझ्याकडून जे आहे ते स्वीकारा. 10-15 मिनिटांनी तोच नैवेद्य प्रसाद म्हणून घ्या. तिसरा टप्पा जप व वाचन. ही स्वामी सेवेची आत्मा आहे. माळ घ्या, माळ नसेल तर बोटांवर मोजा. मंत्र श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ किमान 108 वेळा जप करा. वेळ असेल तर 2 किंवा 3 माळा करा. यानंतर गुरुचरित्र, स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुस्तवन वाचा. वाचता येत नसेल तर ऐका. ऐकणं ही वाचना इतकंच फलदायी आहे. शेवटी तारक मंत्र म्हणा. ओम ह्रीम दत्तात्रेयाय विद्महे अत्रेयाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. चौथा टप्पा आरती व समापन. आरती म्हणा, आरती केजी रतनजाई. आरती नसेल येत तर मनात स्वामींचं नाव घ्या. शेवटी दोन्ही हात जोडून मनापासून म्हणा, स्वामी माझ्याकडून सेवा करताना जाणून अजाणून चुका झाल्या असतील तर क्षमा करा. मला सद्बुद्धी द्या, योग्य मार्ग दाखवा आणि माझं योगक्षेम तुम्ही सांभाळा. नमस्कार करा. आता महत्त्वाचा प्रश्न, स्वामी सेवा करताना कोणत्या चुका टाळाव्यात? सेवेच्या वेळेला मोबाईल दूर ठेवा. रागावलेले, चिडलेले असताना सेवा करू नका. आधी मन शांत करा. सेवा म्हणजे दिखावा नाही. फोटो काढणे, स्टेटस टाकणे आवश्यक नाही. अनियमितता टाळा. रोज थोडी सेवा चांगली, अधूनमधून मोठी सेवा नको. स्वामी सेवेचे अनुभव. अनेक भक्त सांगतात, सेवा सुरू केल्यानंतर अडकलेली नोकरी लागली. काही म्हणतात, घरातील भांडणं आपोआप कमी झाली. काहींचं म्हणणं, डॉक्टरांनी हात टेकले होते पण स्वामी सेवेने मार्ग निघाला. हे चमत्कार नाहीत, ही guru krpa आहे.
नवशिख्यांसाठी खास सूचना: पहिल्या 21 दिवस सेवा न चुकवता करा. एकच वेळ ठरवा, सकाळी 6 किंवा संध्याकाळी 7. जास्त नियम स्वतःवर लादू नका. शंका असतील तर दिंडोरी गुरुपीठाशी संपर्क साधा. भक्तांनो, स्वामी सेवा ही कोणतीही जादू नाही, पण ती जीवन बदलण्याची गुरुकिल्ली आहे. आजपासूनच ही सेवा सुरू करा. माझी परिस्थिती फार वाईट आहे असं म्हणू नका. स्वामींना हाक मारा. ते उशीर लावतात, पण कधीच दुर्लक्ष करत नाहीत. भक्तांनो, आता एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा समजून घ्या. अनेक लोक स्वामी सेवा सुरू करतात, पण काही दिवसांनी म्हणतात काही फरक दिसत नाही. याचं कारण सेवा चुकीची नसते, तर आपली अपेक्षा चुकीची असते. स्वामी सेवा म्हणजे सौदा नाही. आज सेवा केली आणि उद्या लगेच सगळं मिळालं पाहिजे असा व्यवहार स्वामींशी चालत नाही. स्वामी आधी आपल्याला तयार करतात. आपली सहनशक्ती, आपला संयम, आपली श्रद्धा तपासतात. जेव्हा भक्त तक्रार न करता सेवा करत राहतो, तेव्हा स्वामी स्वतः हस्तक्षेप करतात. अनेक वेळा असं होतं की सेवा सुरू केल्यानंतर अडथळ्या वाढल्यासारख्या वाटतात. घरात वाद होतात, कामात अडथळे येतात, मन अधिक अस्वस्थ होतं. पण भक्तांनो, घाबरू नका. हे स्वामींचं शुद्धीकरण असतं. जसं औषध घेतल्यावर आधी कडू लागतं, पण नंतर आराम मिळतो, तसेच स्वामी सेवा आधी अंतर्गत घाण बाहेर काढते आणि मग आयुष्य स्वच्छ करते. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी मला कसं हवंय हे सांगण्यापेक्षा स्वामी तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा अशी भावना ठेवा. ही भावना आली की चिंता कमी होते. चिंता कमी झाली की अर्ध्या समस्या आपोआप सुटतात. आणखी एक गुपित सांगतो. स्वामी सेवेबरोबर एक छोटी सवय लावा. रोज झोपण्यापूर्वी फक्त 1 मिनिटं डोळे बंद करा आणि मनात म्हणा, आज माझ्याकडून झालेल्या चांगल्या गोष्टी स्वामींना अर्पण आणि झालेल्या चुका स्वामींच्या चरणी. एवढं केलं तरी मन हलकं होतं आणि झोप शांत लागते. भक्तांनो, स्वामी सेवा ही फक्त पूजा नाही, ती जगण्याची पद्धत आहे. सेवा सुरू केल्यानंतर तुमचं बोलणं बदलेल, विचार बदलेल आणि नकळत तुमचं नशीबही बदलायला सुरुवात होईल. भक्तांनो, आज मी जे सांगणार आहे ते लक्ष देऊ नका, कारण guru krpa कधी मिळते हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात कधी ना कधी येतो. guru krpa मिळत नाही म्हणून कुणी अपयशी ठरत नाही, तर guru krpa कधी येते हे कळत नाही म्हणून माणूस अधीर होतो. guru krpa ठराविक दिवशी ठराविक वेळेला येत नाही, ती येते तेव्हा भक्त आतून तयार झालेला असतो. guru krpa मिळते तेव्हा जेव्हा भक्त माझा ऐक असं म्हणणं सोडतो आणि तुझं जसं योग्य वाटेल तसं मनापासून म्हणायला लागतो. guru krpa मिळते तेव्हा जेव्हा सेवा करताना अपेक्षा राहत नाही आणि सेवा करताना समाधान मिळायला लागतं. guru krpa मिळते तेव्हा जेव्हा भक्ताला अजूनही त्रास असतो, पण तो तक्रार करणं थांबवतो आणि संकटातही स्वामींचं नाव सोडत नाही. अनेक भक्तांना वाटतं माझ्यावर कृपा झाली असती तर माझं दुःख संपलं असतं, पण भक्तांनो, सत्य वेगळं आहे. guru krpa म्हणजे दुःख संपणं नाही, तर दुःख सहन करण्याची शक्ती मिळणं आहे. guru krpa मिळते तेव्हा जेव्हा आयुष्यात सगळे मार्ग बंद वाटतात आणि शेवटचा आधार म्हणून भक्त म्हणतो, स्वामी आता मी काहीच करू शकत नाही. त्या क्षणी स्वामी हस्तक्षेप करतात, कारण अहंकार संपतो आणि शरणागती सुरू होते.
guru krpa मिळते तेव्हा जेव्हा भक्त एकट्याने झोपतो, पण मनात भीती नसते, कारण त्याला खात्री असते, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. अनेक वेळा guru krpa अशी येते की ती ओळखायलाही वेळ लागतो. एखादं संकट टळतं, एखादी चुकीची व्यक्ती आयुष्यातून दूर जाते, एखादा चुकीचा निर्णय थांबतो, ही सुद्धा गुरुकृपाच असते. guru krpa मिळते तेव्हा जेव्हा भक्त बदलायला सुरुवात करतो. बाहेरचं जग नाही, पण आतला माणूस बदलतो. आणि शेवटी लक्षात ठेवा भक्तांनो, guru krpa मागून मिळत नाही, ती पात्रतेने मिळते. पात्रता म्हणजे मोठी पूजा नाही, पात्रता म्हणजे मोठे दान नाही, पात्रता म्हणजे नित्यसेवा, सातत्य, श्रद्धा आणि संयम. जर तुम्ही आज शांत मनाने स्वामींचं नाव घेत असाल तर समजा guru krpa आधीच सुरू झाली आहे. आता शेवटी एकच विनंती, आजपासून स्वामी सेवा सुरू करा आणि 40 दिवसांनी तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांची 108 नामावली आणि त्याचे अद्भुत फायदे. जय जय स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त.